काळी मैना.
काळी मैना करवंद.
त्याला मीठ लावून का काहीतरी खाते ते की नाही?
हो, मीठ टाकायचं खूप.
मीठ तिखट.
बाय.
माझ्या वडिलांना त्यांची आई द्यायची आणि मला आता माझी आई देते. या 9 महिन्यात ना मला एकदा तरी तिथून जाऊन आणून द्या किंवा मला घेऊन जावा. <laughs> एक दोन नग नाही तिथं. हाय हॅलो नमस्कार, आपल्या चॅनलवरच्या अजून एका नवीन ब्लॉगमध्ये मी वर्षा तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर आज सकाळच्या कामाची काही गडबड नाही आहे, कारण श्रीला सुट्टी असल्यामुळे थोडं निवांत चाललंय आणि आज उठायला पण थोडा लेट झाला, कारण रात्री झोप आलेली नाही. रात्री मी हेअर ऑइल केलेलं, त्यामुळे अजून आंघोळ पण केलेली नाही आहे. श्री पण उठल्या आता आणि श्रीचं चाललंय की मला बॅट घ्यायची आहे, बॅट घ्यायची आहे. तर संडे
तर श्रीच्या बॅटचा वेगळा ब्लॉग येणार आहे ना.
का कोणास ठाऊक काल अचानक मला म्हणजे थोडंसं अजीर्ण झाल्यासारखं झालं. त्यानंतर मग रात्री बऱ्याचदा पोट खराब झालेलं, सो 4-5 वेळा जावं लागलं. सकाळी पण तसाच त्रास होत होता. पण शक्यतो pregnancy मध्ये आपण कुठल्याही गोळ्या म्हणजे लगेच घेऊ नाही शकत डॉक्टरांच्या सल्ल्याशिवाय. तर मग त्यामुळे विकनेस खूप आला आणि डिहायड्रेशन होऊ नये म्हणून मग एनर्जल वगैरे तर आहेच, पण आईचं असं म्हणणं आहे की काहीही न खाता सकाळी सकाळी सगळ्यात पहिल्यांदा एक म्हणजे आपला आजीबाईचा बटवा किंवा म्हणतात ना आपण, माझे वडीलसुद्धा ह्या गोष्टी करतात आणि मी पाहत आली आहे, तर ते तर करायचंच आहे आपल्याला. त्यासाठी थोडंसं थांबली आहे मी, कारण आई कुरवड्या तळते तोपर्यंत मग मी बऱ्यापैकी वाचन केलं आहे आणि तोपर्यंत आली आहे मी. आता पुढचं नंतर वाचते मी. आणि तो लूज मोशन्स होत असतील तर त्यावेळी आपण घरच्या घरी म्हणजे एवढ्या तेवढ्या गोष्टीला दवाखान्यात जाणं, परत त्या गोळ्या आणि बरंच काही वाढत जातं आणि तेवढा अख्खा दिवस मोडल्यासारखं दवाखान्यात जातो. त्यामुळे मग आता घरचा वैद्य आपण अवलंबू. चल तर या इथं कुरवड्या तळून घेतलेल्या आहेत, आईने तळल्यात. ती म्हणली की तुला थोडा विकनेस जाणवतोय, तू बस एका जागी. आणि केस धुवायचे त्यामुळे लगेच आंघोळ करून जमणार नव्हतं, तर थोडं ऊन पडू द्यावं म्हटलं, कारण माझे केस लवकर वाळत नाहीत, त्यामुळे थोडं लेट मी आज केस धुणार आहे. तर चला आता कुरवडीचे तुकडे करून घेते मी.
आणि हे जे छानपैकी घरच्या घरी लावलेलं दही आहे ना, तर पंचामृतासाठी वगैरे आई माझ्यासाठी दररोज दही लावते, त्यामुळे मग असं फ्रेश फ्रेश दही आहे <laughs> दररोजचं दररोज ताजं. आणि हे दही याच्यावरती असं घालून घ्यायचं आणि हे खाल्लं ना अनुषापोटी तर असं म्हणतात की ह्याच्यातले जे गुड बॅक्टेरिया आहेत ना दह्यामधले, तर ते आपलं जे पोट बिघडलेलं असतं किंवा लूज मोशन्स होत असतात ते बऱ्यापैकी कमी करतात. माझ्या वडिलांना त्यांची आई द्यायची आणि मला आता माझी आई देते. <laughs> म्हणजे पहिला आपला प्रथम उपचार जर याच्याने नाही राहिलं तर शेवटी डॉक्टरकडे जाऊच आपण. पण या सगळ्या गोष्टी पण खूप गुणकारी ठरतात. तर चला मी हे खाऊन घेते आणि मग व्लॉग नंतर जरा वेळाने कंटिन्यू करू.
तर या इथं फायनली आपल्या दारातला रोड होतोय आणि खरं उशिरा झाला, बराच चढ उतार होता, पण आता मे बी तो सपाट छान होईल आणि सगळ्यांना व्यवस्थित फिरता येईल अशा हिशोबाने.
वय किती आहे वय?
60 65ला.
बीपी शुगर काय?
बीपी आहे की, शुगर नाही.
मोबाईल.
आता juice घ्यायचा टाईम झाला आहे आणि जरासं पोट पण ठीक झालं आहे. आणि बऱ्याच जणींनी मला कमेंट बॉक्समध्ये विचारलं की बीटरूटचा juice कसा बनवायचा ते सांग. याचा मी एक शॉर्ट व्हिडिओ पण दिला होता, पण बहुतेक तो इतर महिलांपर्यंत पोहोचला नसावा, त्यामुळे कमेंट आली असेल आणि खूपदा ती कमेंट आली आहे, त्यामुळेच मग म्हटलं की आज करून दाखवते. तर मी एक ॲपल घेतला आहे आणि त्यासोबत एक गाजर घेतलं आहे आणि इथं दिसत असेल तर बीटरूट, म्हणजे ABC juice असतो हा. पण याच्यामध्ये मी एक ॲडिशनल गोष्ट करते, ती म्हणजे आपल्या तुळशीची पानं टाकते. मोजून 4 स्वच्छ धुवून घ्यायची ती पण, याच्यातल्या बिया वगैरे काढून घ्यायच्या. आणि या सगळ्या ज्या स्लाइस करून घेतलेल्या आहेत त्या मिक्सर जारमध्ये टाकल्यात मी. आणि त्याच्यामध्ये तुम्हाला हवं असेल तर थोडंसं मीठ आणि साखर पण टाकू शकता. आणि आता हे आपल्याला मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. आम्ही घरात सगळेच हे घेतोय सध्या, त्यामुळे जरासं जास्त क्वांटिटीमध्ये बनवते. तुम्ही जर थोडंसं बनवत असाल तर हे जे प्रमाण घेतलेलं आहे ते थोडं थोडं कमी करू शकता. आणि याच्यामध्ये पाणीसुद्धा थोडंसं टाकायचं, ज्यामुळे आणखी छान मस्त कन्सिस्टन्सी येते आणि चवदारसुद्धा होतं. आता हे शोधून घेते मी आणि त्यानंतर हे जे शिल्लक राहणारा चोथा असतो तर तो फेकून द्यायचा नाही आपल्याला. ओठाला ॲज अ स्क्रब म्हणून तुम्ही तो वापरू शकता आणि नॅचरल DIY scrub होतं हे. त्यानंतर आता नारळ पाणी तर daily असतंच, तुम्हाला माहिती आहे. तर आरोग्यासाठी ज्या गोष्टी चांगल्या आहेत आणि दवाखान्यावरती खूप जास्त इन्व्हेस्ट करण्यापेक्षा अशामध्ये आपण इन्व्हेस्टमेंट केलेली कधीही चांगली आहे. त्यामुळे मग सगळ्यांसाठीच आता हे नारळ पाणी पण आणतात.
या व्लॉगला
व्हॉइस ओव्हर करत असताना शेजारी एक कार्यक्रम असल्यामुळे मग थोडासा गोंगाट आवाज येत असेल तर त्यासाठी माफी असावी.
गोड निघालं हो का आजी नातू.
लय भारी आहे. लय गोड निघाले माझं तर. पण बघ तरी तू पिऊन थोडं बघ ना.
माझा सगळ्यात गोड आहे.
तर आता माझं बऱ्यापैकी आवरलंय. श्रीच्या क्लासचा टाइम झालाय, ऑनलाईन क्लास. तर आता जेवणाची वेळ झालेली, त्यामुळे मग आईने माझ्यासाठी इथं मस्त अशी गरमागरम खिचडी बनवली आहे. मूग डाळ टाकून इक्वल प्रमाण घेतलं आहे तांदळाचं आणि डाळीचं, हलकी असते म्हणून, आणि म्हणजे पोट पण माझं बिघडलेलं, त्यामुळे हे माझ्यासाठी बनवलं आहे. आणि इकडे दिसत असेल मेथीची भाजी, त्यानंतर चपाती, गाजर, हिरवी मिरची, वरण आणि दही हे इतर सगळ्यांसाठी म्हणजे त्या तिघांसाठी. सो आता सगळे मिळून आम्ही जेवण करून घेतो आणि त्यानंतर मग हा व्लॉग आपण पुढे कंटिन्यू करू. या इथं सैंधव मीठ घालून यांनी इथं डाळिंबाचं juice बनवलं आहे आणि आता रात्रीची वेळ आहे, जेवणं वगैरे म्हणजे आणखी बाकी आहेत, पण त्या अगोदर थोडंसं हे शूट घेतलेलं.
आपण घरात होता आणि पप्पा बाहेर गेलते ना, तेव्हा तुझ्यासाठी काहीतरी गंबड आणली होती.
काय गेस का गेस्ट?
गेस गेस.
गेस करू. काय आणलं असेल बरं?
विचार कर.
म्हणजे कशाशी रिलेटेड असेल?
विचार कर. <laughs> पण तुला कोणी बघायला सांगितलं होतं?
ड्रेस?
आ
बरं मला दाखव कुठे.
काय असेल खरंच गेस कर. काय आणू शकतो मी?
द्राक्ष,
हम्म.
टरबूज.
म्हणजे कॅरी बॅग सोनं बी आणू शकतो मी अशा कॅरी बॅग मध्ये. <laughs>
हो श्री,
<laughs> अरे बापरे,
मी खात होतो लहानपणी.
इंग्रजी चिंचा.
<laughs> लयच पिकलेल्या भारीच्या भारीच आहे की बाबा. मज्जा आहे एका पोराची आणि एका
माझी नाही, माझी.
तू पण खायचं,
पुरीची.
हो, सगळ्यांनी खायचं बाळा.
सगळ्यांनीच खायचं. हा हा हा, करवंद,
हो का? आईची फेवरेट आहेत बरं का हे, आहे का नाही?
रानमेवा,
हा,
पसरून खाली.
कोकणाची काळी मैना.
हे बघा, काळी मैना, करवंद.
हम्म. त्याला मीठ लावून का काहीतरी खाते ते की नाही?
हम्म. हो, मीठ टाकायचं खूप.
मीठ तिखट,
बाय, आंबट
<laughs>
मीठ आणि मीठ
लागलं का ग?
त्याला मीठ टाकलं ना खूप छान लागतं ते.
मसाला, मीठ मसाला
नको आता उद्या खाईन तुला खायचं तिथं
मीठ मसाला का नाही?
आणि
आणू का मग?
आणि अजून काय आहे माहिती का श्री?
बर्फात करून देतो, बर्फात काढून देतो.
अजून काय?
ओ, आवळा कॅन्डी.
आवळा. कोणाला आवडतोय आवळा?
मला.
आणि विशेष म्हणजे त्या बीटरूटचा आहे ना, मला ते आठवलं होतं ग.
भरपूर आणले तर
तू म्हणली होतीस ना बीट मध्ये टाक.
मी आवळे मागितले होते, तर हे मला म्हणलेले की मिळतच नाहीयेत सध्या म्हणून.
हा, बीट मध्ये. हा,
कुठे मिळाले?
ते खाली बिंदू चौकात मिळाले.
होय, दोनच ठिकाणी मिळू शकतं हे सगळं,
बिंदू चौकातून बॅट आणली,
हा, महाद्वारला.
एक महाद्वार रोड आणि दुसरं बिंदू.
<laughs> हो.
बिंदू चौकातून बॅट आणि बॉल आणलाय,
आणि तिसरं ढोराळ्याला
हो, याला किती लक्षात राहते की बघ.
डोळा.
आम्ही कुठे गेलो त्या दिवशी माहिती आहे का तुला? बिंदू चौकात गेलो होतो, त्यामुळे उशीर झालता आम्हाला.
होय,
आहे ना स्त्री?
बिया बिया इकडे टाक बाळा.
तुझ्या कसं काय एवढं आठवण?
खाली टाक.
लावणार आहे मी.
लावा लगेच बिया लावा. <laughs>
करवंदाचं काय तर ते टाकले वाटतं ना श्रीनं.
हो,
ती एक कशाच आहे की ती
श्री बघून खा बर का बाळा.
आलेत की ते करवंदाच.
मस्त आलंय.
श्री बघून खायचंय बघ, असं खोलून खायचं,
करवंदाचा आहे का ती हे आहे की ही बी लावलं होतं काय ती
हा
खोलायचं आणि मग खायचं, कारण का मध्येच कुठेतरी खराब पण असू शकते.
जरदाळू.
हा, बघून बघून खायचं.
हा,
हम्म.
आणि याला काटे असतात बरं का, याला असं फेकून ह्याच्याने काढायचं, म्हणजे इंग्रजी चिंचेला असतात ना काटे.
आमचा भैया पण शेतातून घेऊन येतं कधी
लय
हा.
कधी, म्हणजे डोकं दुखतंय जास्त
लय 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 झाड आहे तरी.
हो.
खाल्लं तर, आहे की ना.
होय होय.
आम्ही तर आहे ना खाणं न कवी पण लय आणायचं. शाळा सुटली शनिवार रविवारी आहे ना जायचं गावाच्या बाहेर असायची कुठंतरी झाड.
बघ की किती गोड आहे.
शनिवार आता पाणी पिलंय आणि
एक घास तर खा. अगं एक घास खाऊन बघ किती गोड आहे. तुम्ही पण घ्या की हो.
हो घेतो की.
होय ती नाही का
खूप दिवसांनी खातोय बाबा
मला
आता आता
मी तर.
इंग्रजी का बोलतात?
मागायचं नाही.
इंग्रजी चिंच.
इंग्रजी चिंचच म्हणतात का म्हणतात म्हणायला इंग्रजी चिंच?
मला पण खरंच डेंजर प्रश्न विचारलाय.
इंग्रजी का बोलतात?
हं? ही वेगळी आहे रे ही.
मला पण याच्या मागचं काय माहिती नाही लॉजिक बा. मी पण आता पण कुणाला माहिती.
बरं हा, कुणा कुणाला याचं खरं खरं नाव आहे ते सांगा, कारण मला पण माहित नाही.
ना, मला वाटतं इंग्रजी चिंच का म्हणतात, कारण की marathi चिंच काळी असते आणि इंग्लिशचा फेवरेट कलर असते रेड, मग ह्याला लाल आहे म्हणून इंग्रजी चिंच बोलत असतील.
इंग्रजीचं म्हणतोय अजून पण.
नाही, व्हाईट पण असते याच्यामध्ये. आता हे लाल एक आणि
मग ती पांढरी चिंच असेल.
पिकल्यानंतर लाल झाले बाळा ते.
नाही नाही, मग ती
इंग्रजी चिंच पांढरी पण असते.
हो असते असते.
मला वाटतंय ती इंग्रजी नाही, हिंदी चिंच असणार ती.
खाणार आवळा? आवळा खायचा?
नको.
आवळ्याचे छोटे छोटे स्लाइस करायचे, त्याच्यावर मीठ टाकायचं आणि थोडं सुकवायचं आणि खायचं.
माझ्या मित्रानं वेगळा, माझ्या मित्राचा छोटा आवळा होता.
आज खोळा
माझ्या मित्राचा वेगळा आवळा होता,
हं.
माउथ वॉटर.
त्यानं कसला वेगळा आणला होता का नाही?
मी मागितलं नव्हतं बरं हे सगळं.
हा.
मग त्यानं कसला वेगळाच बोर ते काय ते आवळा.
छोटे छोटे आवळे.
इंग्लिश चिंच खूप भारी आहे.
हो.
<laughs>
आणि <laughs> आवळे आहेत ना, त्याच्यामध्ये छोटे छोटे पण मिळतात महाद्वार रोडच्या समोर. तिथं ना
होय, बारकी बारकी.
हा, अगे ते पण होते.
तिखट मीठ वगैरे छोटेसेच असतात ते बाहेर.
माहिती आहे, माहिती आहे, माहिती आहे. किती छान लागते ते.
हो.
माझ्या मित्राने छोटी आणलेली.
हं.
त्याच्यावरनं मला ते निनावी पार्सल आठवलं.
होय,
हा, मागच्या वेळेस.
त्याच्यात किती काय काय होतं ना,
गेल्या वेळेस. हं.
हो सगळे होते.
बापरे, ह्याच्यात तिप्पट गोष्टी होत्या.
आणि कोल्हापूरला
या 9 महिन्यात ना मला एकदा तरी तिथून जाऊन आणून द्या किंवा मला घेऊन जावा. <laughs> एक दोन नग नाही, तिथं सगळंच मिळतंय,
<laughs>
हं.
सगळं मिळते की. चिंच असते, त्याला मीठ लावलेलं असते, गोळे बनवलेले असते.
सगळं सगळं. तोंडाला पाणी सुटायला लागलं.
<laughs> आज भारीच आहे
मग खराब.
खराब असलं की खायचं नाही, खराब खायचं नाही बाळा, उकलून खायचं.
बघ. हा.
तर चला, तुम्हाला याच्यातलं काय आवडतं ते सांगा मला.
हा, करवंद त्याला मीठ टाकून.
आवळे का करवंद का चिंच? तर चला आता आपण लागू आपल्या बाकीच्या कामाला.
रात्रीच्या जेवणामध्ये या इथं तुम्हाला दिसत असेल ताट वाढलेलं आहे. आता जरा पोट बरं आहे. आणि मला बऱ्याच जणींनी कमेंट बॉक्समध्ये म्हटलं होतं की व्हॅनिला आईस्क्रीम daily रात्री थोडंसं खात जा, त्यामुळे बाळाची स्किन खूप चांगली होते. सो आता ती खाल्ली आणि या इथंच आजचा हा व्लॉग मी थांबवते. चला भेटू आपण लवकरच उद्याच्याच नवीन व्लॉगसोबत. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवराय.